तुझं नाव?
कैलास.
अच्छा, तुझ्या एका मित्राला कॉल कर आणि त्याला सांग मला 500 रुपये हवेत.
हां.
चालते?
हो.
घे तुझा मोबाईल. आता हा याच्या मित्राला कॉल करणार आहे, पाहूया त्याची प्रतिक्रिया. स्पीकरवर टाक.
माझ्याकडे फोन पे नाही, दुसऱ्याच्या नंबरवर म्हणतो.
ये राजू फोन उठा, राजू.
कॉल उचल ना गेले. हॅलो, कुठे आहे जोबल्या? बरं, एका नंबरवर तुला टाकतो एक नंबर, त्याच्यावर 500 रुपये टाक की. बरं ठीक आहे, करतो तुला सेंड.
नाव काय ते सेंड कर.
हो हो, करतो करतो.
तुम साथ हो जब अपने, दुनिया को दिखा दे.
अच्छा ठीक आहे. आता कसं वाटतंय तुला?
मला काय, मित्र कधी कामाला पडतातच माझे मित्र, मला तर छान वाटते.
तेरे जैसा यार कहाँ.
एका कॉलवर मित्रांना कॉल केला आणि लगेच मित्राने त्याला 500 रुपये पाठवला, तर तुम्ही पाहू शकता, याला म्हणतात मैत्री. कसं वाटतंय तुला?
मला छान वाटते, मित्र कामाला पडतातच, चांगली मैत्री करतात. आता काय हां, भरोसा आहे मित्रा.
म्हणजे भरोसा आहे तुला Thank you. तुझं नाव?
मारुती.
तुझ्या एका मित्राला कॉल कर.
हां.
कॉल करून त्याला सांग मला 500 रुपये सेंड कर.
हां.
आणि फोन स्पीकरवर पाहिजे.
हां.
बोल की.
500 रुपये फोनपेला पाहिजे होते.
मायच्या इमानदार ना अकाउंटला नाही तर, मायच्या इमानदार ना अकाउंटला नाही तर.
काय कसं काय?
एक रुपया नाही अकाउंटला. काल 35,000 रुपये दिले सीताम गुटेला.
बरं.
No, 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 no.
काय वाटते तुला? तू एवढ्या भरोशाने त्याला कॉल केला आणि त्याने नाही येत म्हणले.
पण खरंच नाही असतील ना.
म्हणजे तुला एवढा विश्वास आहे त्याच्यावर?
हां.
विश्वास आहे माझा कामाचा नाही. विश्वास आहे माझा कामाचा नाही. विश्वास आहे माझा कामाचा नाही.
तुझं नाव?
ज्योती कदम.
तुला काय करायचं आहे, तुझ्या कोणत्याही मैत्रिणीला कॉल करायचा आहे आणि तिला सांगायचं की 500 रुपये पाठव आणि तो कॉल स्पीकरवर ठेवायचा आहे आणि ती काय म्हणते आपण जाणून घेऊया.
ओके.
कोणतीही मैत्रीण, कोणतीही मैत्रीण. हां ठीक आहे.
हॅलो.
हॅलो.
हा, बोल.
काय करतेस?
आले का घरी?
अच्छा, मला 500 रुपयाचं काम होतं, देतेस का?
मी म्हणतो त्याला, विचारतो थांब.
आहेत का?
नाही ग, आले नाही तर.
म्हणजे अर्जंट पाहिजे मला आता, आहेत का?
माझ्याजवळ नाही तर त्याला विचारतो म्हणालो की आले नाहीत कॉल करतो मी.
नाही ते?
हम्म.
बरं बरं, चालेल मग.
गेलीस काय?
हो, ठेव मग, नंतर करते.
बरं बरं, ठीक आहे, ठीक.
हो.
काय वाटते तुला?
काय नाही, कोणीच काम करत नाही आपलं. म्हणजे कसं सांगायचं, म्हणजे आपल्या कामाच्या वेळेस कोणी मदत करत नाही. किती जवळची फ्रेंड असो, फक्त कामापुरते सगळे यूज करतात आपला.
मतलबी है लोग यहाँ पर, मतलबी जमाना.
माझ्यासोबत बर्थडे गर्ल आहे, तिला आपण विचारूया. तुझं नाव?
साक्षी दळवे.
अच्छा, हॅपी बर्थडे. आणि मला सांग, तुझ्या एखाद्या मैत्रिणीला तुला कॉल करायचा आहे आणि तो कॉल स्पीकरवर ठेवायचा आहे आणि तिला म्हणायचं आहे मला 500 रुपये सेंड कर. ओके, चल स्टार्ट. नंबर डायल करत आहे ती. स्पीकर.
हॅलो, काय करतेस?
हा, झोपले होते मी. काय करायला तू?
अरे, मला अर्जंट 500 रुपये पाहिजे होते.
500 रुपये?
हां.
500 रुपये नाहीत की माझ्याकडे.
छन से जो टूटे कोई सपना.
हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, करते तुला नंतर.
हो हो हो.
कसं वाटतंय तुला?
म्हणजे ती पण हॉस्टेलला राहते, सो तिच्याकडे पण नाही तसं.
Okay okay, thank you. तुझं नाव?
कांचन संदीप कांबळे.
मम्मी आहे का?
हां, माझी
काकू, तुमचं नाव?
वैशाली संदीप कांबळे.
अच्छा, तू काय कर, तुझ्या एका मैत्रिणीला कॉल कर आणि तो कॉल स्पीकरवर ठेवायचा आणि तिला सांगायचं की मला 500 रुपये सेंड कर, काम आहे. तर ट्राय करू?
हो.
चल.
बघ काय म्हणते. हॅलो हॅलो, हां, कुठे आहेस ग? अगं, मी इथं बाहेर आले, माझ्याजवळ पैसे नाही आहेत. तुम्हाला फोन पे करायचं होतं, मला 500 रुपये सेंड करशील का?
फोन पे नाही, 2च मिनिट थांब, मी प्रिंट करून ठेवून पाठवते.
बरं बरं, हो. ओके.
2 मिनिटाचा वेळ मिळाला आहे, वाटते पाठवणार?
काय माहिती तिच्याकडे असेल किंवा नसेल, ती हो तर म्हणाली.
कुठली फ्रेंड आहे ती तुझी?
माझी नांदेडचीच आहे, क्लासमेट आहे. हो.
क्लासमेट आहे. अच्छा, कोणत्या शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये?
मी राणी लक्ष्मीबाई हायस्कूलमध्ये होते.
अच्छा, ती फ्रेंड आहे.
हां. आणि हो, आम्ही लहानपणापासून चाइल्डहुड फ्रेंड आहोत.
म्हणजे तुला त्याच्यावर ट्रस्ट आहे त्या मैत्रिणीवर?
हो, करेल, पण बहुतेक तिच्याजवळ नसेल तर ती कसं सेंड करणार? हां, बोल ना.
आले का बघ बरं, टाकले मी.
थांब, चेक करायला. आले ग.
आले का?
हो.
बरं, ते पैसे आणि जा घरी मग.
हां, thank you. तुला लावते नंतर. हां.
कसं वाटते मैत्रिणीनं म्हणल्या म्हणल्या लगेच 500 रुपये पाठवले?
मला वाटत नव्हतं ती टाकेल म्हणून, कारण मी अगोदर कधी मागितले नाही तिला, पण ती टाईम पडल्यानं दिली.
फर्स्ट एक्सपिरियन्स कसा वाटला?
हां, छान वाटला.
छान.
आपली यारी लई भन्नाट हाय आपली.